नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण कॅपकट प्रोवरती व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आजचा आपला व्हिडिओ एकदम फास्ट बीटवरती होणार आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जिप फाईल घेऊन घ्यायची आणि तिला तुम्ही एक्सट्रॅक्ट म्हणजे ओपन करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल किंवा जिप फाईल ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे काही आपले व्ही पी एन असेल सुपर व्ही पी एन, तर इथून याला कनेक्ट करून घ्या. तर मी इथून कनेक्ट करून ठेवले. नंतर काय करायचे, आपले जे काही कॅपकट ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे. नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इथून ॲड करून घ्यायचे. नंतर वरती इथं ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली एक रेशोचं ऑप्शन दिसेल, तर रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. जर तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम वगैरे करून घ्यायचे. नंतर खाली ॲड ऑडिओचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. साऊंड्समध्ये या दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करा. आणि इथं तुम्हाला जीप फाईलमध्ये ब्लॅक स्क्रीनचा बावीस सेकंदाचा व्हिडिओ भेटेल, तर हा व्हिडिओ इथून घ्यायचे. आणि इम्पोर्ट साऊंड ओनली अशा प्रकारे या नावावरती क्लिक करून इथं हे जे काही प्लसचं बटन आहे बाजूला, इथं क्लिक करून इथून हे गाणं ॲड करून घ्यायचे. आणि गाणं जर मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला अशा प्रकारे पूर्णपणे पुढेपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर जो काही आपला मेन फोटो याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही याची लेअर आहे तर हिला आपलं ऑडिओ गाणं जिथपर्यंत आहे तिथपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. एवढं केल्यावर काय करायचं, अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि वर वरून तुम्ही इथं जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचा आपला. आणि इथं तुम्हाला व्हाईट कलरमध्ये बावीस सेकंदाचे व्हिडिओ भेटेल, तर इथून पुन्हा हे व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे.
आता व्हिडिओ ॲड केल्यानंतर या चुकीच्या फुलेवरती क्लिक करायचे. नंतर इथं बघू शकता इथं आपला हा व्हिडिओ ॲड झालेला आहे. आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि तुम्ही तुमचे मेन फोटो स्प्लिट कराय करून घ्यायचे, ठीक आहे. आता मित्रांनो आता जे काही सुरुवातीचे आपले अंक आहेत ते एकदम फास्ट जातील म्हणून तुम्ही सावकाशाने फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे, इथं बघू शकता एक अंक इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे, इथं दोन अंक इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो पटापट अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर मी पटापट आता हे सर्व अंकांप्रमाणे हा फोटो इथून मी स्प्लिट करून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो कारण की व्हिडिओ खूप मोठं होईल म्हणून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी मी अशा प्रकारे आपला जो काही मेन फोटो वरचा तर याला इथून स्प्लिट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही अंकांप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता फोटो स्प्लिट झाल्यानंतर आपला जो काही व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर सुरुवातीला यायचे या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला आधी व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे फोटोंना, नंतर आता ॲनिमेशन आपण लावणार आहे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे इफेक्टच्या ऑप्शनमध्ये येऊन व्हिडिओ व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि थोडंसं लोडिंग होईपर्यंत थांबायचे आणि इथं तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं आल्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं खाली यायचे आणि ते तुम्हाला एक्सेस झोनल स्पोर्ट नावाचा अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर हा इथून घ्यायचे. आणि जे काही याची लेअर आहे तर हे सुरुवातीचे जे काही छोटे छोटे कट केलेले फोटो असतील इथं पंधरा फोटो तर सहा सेकंड बघून घ्या इथं, ठीक आहे. तर इथून सेकंड बघून घ्या. तर इथंपर्यंत तुम्ही हा जो काही ब्लरवाला आपण इफेक्ट घेतला आहे तर इथंपर्यंत तुम्ही लावायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये राहायचे, खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं एक तर अशा पद्धतीने खाली तुम्हाला एक टू कलर नावाचा व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जे काही लेअर आहे हिला पण या इफेक्ट एवढं ओढून घ्यायचे पंध पंधरावा फोटोपर्यंत सहा सेकंदापर्यंत, ठीक आहे. आता जो काही आपला पुढचा फोटो आहे बघू शकता हा वाला आहे आता सोळा नंबरचा, आता इथं यायचे, ठीक आहे. आता काय करायचे, हा फोटो जसं आहे तसं त्याला सोडून द्यायचे. आता याच्या पुढचा जो काही सतरा नंबरचा फोटो आहे इथं यायचे आणि आता आपल्याला इथून स्टार्ट करायचे बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट लावायचे लावायला, ठीक आहे, बरोबर. आता काय करायचं, आता अशा पद्धतीने आपला सतरावा नंबरचा फोटोवरती आल्यानंतर बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि मी तुम्हाला पटापट सांगणार आहे ते लक्षात राहू द्या तुम्ही, बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट ते लावायचे, कारण की खूप सारे आपल्याला इफेक्ट लावायचे म्हणून मोठं व्हिडिओ होईल म्हणून मी तुम्हाला पटापट सांगणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही लक्षात ठेवायचे. आता अशा प्रकारे तुम्ही खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक बॉडी इफेक्ट शोधायचे आहे. तर इथं तुम्ही अशा प्रकारे हा गॅस वेव्स नावाचा बॉडी इफेक्ट शोधायचे, घ्यायचे आणि जे काही लेअर या फोटोनुसार कमी करून घ्यायचे. पुन्हा आपल्या अठराव्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा आतून बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, नंतर प्रो नावाचा ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही एक नंबरचा जो काही लिम्युलन्स नावाचा बॉडी इफेक्ट आहे तर तो घ्यायचे आणि याला तुम्ही काय करायचे दोन फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. अठरा अठरा नंबरचा आणि एकोणीस नंबरचा, तर हे दोन फोटोनुसार राहू द्यायचे. त्यानंतर वीस नंबरचा फोटोवरती अशा प्रकारे यायचे. पुन्हा आता काय करायचे, बॉडी इफेक्टमध्ये यायचे आणि त्यानंतर हे ऑप्शन स्क्रॉल करून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि तुम्हाला चार नंबरवरती इल्युमिप्लिंग लाईटिंग नावाचा अशा प्रकारे एक तुम्हाला बॉडी इफेक्ट दिसेल तर हा घ्यायचे, ठीक आहे. इथं तुम्ही नाव वाचू शकता, हा बॉडी इफेक्ट घ्यायचे आणि जे काही लेअर आहे या फोटोनुसार इथं कमी करून घ्यायचे वीस नंबरच्या फोटोनुसार. नंतर आपल्या एकवीस नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक एंजल विंग्स नावाचा एक बॉडी इफेक्ट शोधायचे, बघू शकता हा वाला, आणि इथं या फोटोला लावायचे. याची लेअर पण फोटोनुसार कमी करायचे. त्यानंतर आपला जो काही बावीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्टमध्ये यायचे आणि अशा पद्धतीने खाली यायचे आणि खाली तुम्ही इथं एक इलेक्ट्रिक रेडिएशन नावाचा तुम्ही बॉडी इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. तर खाली चलायचे, तर बघू शकता हा वाला इलेक्ट्रिक रेडिएशन नावाचा जो काही बॉडी इफेक्ट ह्या शोधायचे आणि जे काही याची लेअर आहे तर हिला पण या फोटोनुसार इथं कमी करायचे. नंतर जो काही आता आपल्या पुढच्या तेवीस नंबरचा फोटो इथे यायचे, बॉडी इफेक्टमध्ये यायचे तुम्ही पुन्हा आणि ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला फ्लाइंग विंग्स वन नावाचं एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची, याची लेअरला पण फोटोनुसार कमी करून घ्यायचे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचे चोवीस नंबरचा, आता तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे अशा प्रकारे आणि जे काही ऑप्शन यांना स्क्रॉल करून तुम्ही स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला मिरर थ्री लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून घ्यायचे आणि जे काही लेअर आहे तर या फोटोनुसार कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला तुम्ही तुमचा फोटो पूर्णपणे कमी करून घ्या आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार इथं ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा आपला पंचवीस नंबरचा फोटो आहे तर याला तुम्ही सोडून द्यायचे, ठीक आहे. आपला डायरेक्ट जो काही सव्वीस नंबरचा फोटो आहे तर इथे यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे आणि ऑप्शन स्क्रॉल करून बटरफ्लाय बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला चार नंबरवरती बटरफ्लाय ड्रीम नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअरला पण फोटो एवढं कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून आपला जो काही पुढचा आपला सत्तावीस नंबरचा फोटो इथे यायचे, पुन्हा बॉडी इफेक्टमध्ये यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला साऊंड वेव्स नावाचा अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर या फोटोनुसार कमी करायचे आणि थोडीशी याची लेअर तुम्ही अजून कमी करून घ्या, ठीक आहे. दोघं दोघं बाजूची लेअरला अशा प्रकारे एवढं तुम्ही क कमी करून घ्या, ठीक आहे. बघू शकता जेवढे मी कमी केलेले एवढंच तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे, एवढे अशा प्रकारे कमी करून घ्या. नंतर जो काय आता पुढचा फोटो आहे अठ्ठावीस नंबरचा इथे यायचे आणि पुन्हा आता काय करायचे, बॉडी इफेक्टमध्ये यायचे आणि हे जे काही ऑप्शन यांना स्क्रॉल करून तुम्ही क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला तीन नंबरवरती डोपोलेंजर नावाचा बघू शकता अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, याची लेअर पण फोटोनुसार कमी करायचे. नंतर आपला पुढचा जो काही एकोणतीस नंबरचा फोटो आहे तर इथे यायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्टमध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्ही काय करायचे, क्लोन नावाच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि खाली यायचे अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला फ्रेगमेंट क्लोन नावाचा अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि या फोटोला तुम्ही एकोणतीस नंबर आणि तीस नंबरचा हे जे काही दोन फोटो आहे तर यानुसार तुम्ही दोघांनुसार राहू द्यायचे. त्यानंतर जो काही आपला पुढचा फोटो आहे एकतीस आणि बत्तीसवा त्याला पण तुम्ही काय करायचे बॉडी नम बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे. सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोइंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे आणि इथं तुम्ही काय करायचे मशिनिकल नावाचा जो काही हा बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि हे जे काही दोन फोटो आहे यांच्यानुसार इथं लावून द्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, मशिनिकल नावाचं दोन बॉडी इफेक्ट आहे तर दोघांपैकी तुम्हाला जो लावायचा असेल तेवढं तुम्ही तो तुम्ही लावू शकता. ठीक आहे, तर मी हा घेतला आहे किंवा मी दुसरा पण चेंज करू शकेल, तर मी दुसरा पण चेंज करू शकतो. ठीक आहे, मी आता बघू शकता हा वाला चेंज करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्ही दुसरा बॉडी इफेक्ट पण घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट सांगितले ते प तुम्ही पटापट लावून घ्यायचे. आता मित्रांनो आता आपल्याला पटापट ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. तर ॲनिमेशन लावण्यासाठी आधी काय करायचं, या लेअरवरती दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला झूम करून घ्या, जेणेकरून आपल्याला फोटोवरती क्लिक करताना काही अडचण येणार नाही. आता जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे या आणि इथं तुम्हाला जो काही पहिला नंबरचा फोटो याला तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन लावायचे. ठीक आहे, त्यानंतर जो काही दुसरा फोटो आहे तर दुसरा नंबरचा फोटोपासून तर पंधरावा जो काही फोटो आपला छोटा आपण अशा प्रकारे छोटे छोटे कट केलेले पंधरा जे काही फोटो असतील तर हे पंधरावा नंबरच्या फोटोपर्यंत तुम्ही एकच ॲनिमेशन तुम्ही लावायचे सर्व फोटोंना. ठीक आहे, सहा सेकंदापर्यंत. आता कोणतं ॲनिमेशन लावायचे अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं तुम्हाला रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन दिसेल, तर हा जे ॲनिमेशन तुम्ही जे काही सुरुवातीचे आता पंधरा फोटो असतील त्यांना लावायचे. ठीक आहे, पहिला एक फोटो सोडून द्यायचे, पहिला आपल्या पहिला फोटोला आपण फेड इन नावाचं ॲनिमेशन लावलं आहे, पहिला सो फोटो सोडून बाकी जे काही चौदा फोटो असतील पुढचे त्यांना तुम्ही हा रॉक व्हर्टिकल नावाचा इथून ॲनिमेशन पटापट लावून घ्या. ठीक आहे, सहा सेकंदापर्यंत. तर मी पटापट यांना हा ॲनिमेशन लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता सुरुवातीपासून तर ते पुढचा एक पहिला फोटो सोडून बाकी जे काही चौदा फोटो होते तर हे चौदा फोटोंना मी रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन इथून लावून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे काही छोटे छोटे कट केलेले फोटो असतील त्यांना तुम्ही हा ॲनिमेशन लावायचे रॉक व्हर्टिकल नावाचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर जो काही आता आपला पुढचा हा फोटो आहे बघू शकता सोळा नंबरचा, तर या सोळा नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे यायचे. ठीक आहे, आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर पुन्हा स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला डायनॅमिक शेक वन नावाच्या अशा प्रकारे बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, तर या सहावा सोळावा फोटोला तुम्ही हा ॲनिमेशन इथून लावायचे. नंतर जो काही सतरा नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला फ्लॅश इन नावाचा बघू शकता ॲनिमेशन आहे, तर या तुम्ही सतराव्या फोटोला फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जे काही खालची रेष आहे तर हे फुल वाढवत चालायचे. ठीक आहे, जेवढे पण आपण इनमध्ये आपण ॲनिमेशन लावणार आहे तर हे सर्व ॲनिमेशनचे जे काही खालची रेष असेल तर याला फुल वाढवत चालायची. ठीक आहे, आता काय करायचं अजून अशा प्रकारे आपला जो काही अठरा नंबरचा फोटो आहे तर या अठरा नंबरचा फोटोवरती यायचे, कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुढे यायचे आणि इथं तुम्हाला पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन दिसेल तर या फोटोला लावायचे. नंतर एकोणावीसव्या फोटोवरती यायचे, याच्या पुढच्या फोटोवरती आणि याला तुम्ही पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. नंतर अजून वीस नंबरच्या फोटोवरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक क्रॉस चेक नावाचा बघू शकता तीन नंबरवरती जे ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे. जे काहीची लेअर आहे तर याला फुल वाढून घ्या. नंतर जो काही पुढचा फोटो आहे आपला अजून एकवीस नंबरचा तर याच्यावरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुढे यायचे आणि इथं तुम्हाला साईड स्लाईड नावाचं ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावायचे, ठीक आहे. आणि जे काहीची रेस आहे खालची तर याला फोटो वाढून फुल वाढून घ्यायचे. त्यानंतर या फोटोला साईड स्लाईड नावाचं ॲनिमेशन लावल्यानंतर याच्या पुढचा जो काही बावीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, इनमध्ये राहायचे आणि इथं तुम्हाला एक स्मोक नावाचा एक बघू शकता हा वाला ॲनिमेशन शोधायचे आणि याचे जे काही लेअर आहे फुल वाढून घ्या, ठीक आहे. पुन्हा याच्या पुढ-, पुढचा जो काही तेवीस नंबरचा फोटो इथं यायचे, इनमध्ये राहायचे आणि इथं जो काही फ्लॅश इन नावाचा ॲनिमेशन आहे परत या आपला जो काही फोटो आहे तेवीस नंबरचा याला लावून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे फुल वाढून घ्या. पुन्हा याच्या पुढचा जो काही चोवीस नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, इनमध्ये राहायचे, पुन्हा हे जे काही ॲनिमेशन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला ट्रोबलेन्स नावाचा बघू शकता अशा प्रकारे एक ॲनिमेशन दिसेल, हा लावून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण फुल वाढून घ्यायचे. पुन्हा आता पंचवीस नंबरच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्ही अजून पुढे यायचे आणि पुढे इथं तुम्हाला पुन्हा एक रॉक व्हर्टिकल नावाचं ॲनिमेशन इथून या फोटोला लावून घ्या पंचवीस नंबरचं, ठीक आहे. नंतर याची रेसला फुल फुल वाढून घ्या. फुल वाढवल्यानंतर जो काही सव्वीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक रॉक हॉरिझॉन्टल नावाचा एक ॲनिमेशन आहे तर तो शोधायचे, ठीक आहे. बघू शकता वाला रॉक हॉरिझॉन्टल नावाचा, तर ह्या फोटोला इथून हा ॲनिमेशन लावून घ्यायचे सव्वीस नंबरचा आणि याची जे काही खालची रेषेला फुल वाढून घ्या. पुन्हा आता जो काही सत्तावीस नंबरचा फोटो याच्यावरती यायचे आणि आता कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावायचे सत्तावीस नंबरचा. पुन्हा जो काही अठ्ठावीस नंबरचा फोटो याच्यावरती यायचे. आता इथं बघू शकता इथं जो काही आता, अं, पाच नंबरवरती बघू शकता, शकता, अं, वेव ॲम्प्लिफिकेशन नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर हा तुम्ही या फोटोला लावायचे अठ्ठावीस नंबरचा, ठीक आहे. तर आता या अठ्ठावीस नंबरचा फोटोला वेव ॲम्प्लिफिकेशन नावाचा ॲनिमेशन लावलेल्या, लावल्यानंतर जो काही आता पुढचा एकोणतीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा हे जे काही ॲनिमेशन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही वेव अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे एकोणतीस नंबरचा फोटोला. नंतर तीस नंबरचा फोटोवरती यायचे आणि हे जे काही ॲनिमेशन आहे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि उबली नावाचे ॲनिमेशन इथं या तीस नंबरचा फोटोला लावून घ्यायचे. नंतर जो काही एकतीस नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन आहे तर या फोटोला लावून घ्यायचे आणि जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे आणि याला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाच्या ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते तर तुम्ही अशा प्रकारे पटापट लावून घ्या आणि ॲनिमेशन लावल्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.